शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. शरद पवार गटामध्ये फेरबदलाचे संकेत मिळताना दिसून येत आहेत. अशाच प्रकारे कर्जत तालुक्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पक्ष संघटनेच्या दृष्टीनं हालचाली सध्या सुरू केल्या आहेत. अनेक जण पक्ष सोडून गेलेत, मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं थोड्याफार कार्यकर्ते का असेना प्रामाणिकपणे पक्षाशी राहण्याचा प्रयत्न ते करताना दिसून येत आहेत. शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष शंकर भुसारी हे कर्जत तालुक्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व टिकवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. थोडे कार्यकर्ते का असेना आपण पक्षाशी प्रामाणिक राहून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत तालुक्यात आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं बैठका घेताना दिसून येत आहेत. अशाच प्रकारे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीसपदी जितेंद्र अण्णा जाधव यांची नियुक्ती पक्षाकडून करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यात शरद पवारांच्या गटात आनंदाचं वातावरण त्यामुळे निर्माण झालंय. त्यांना नियुक्तीचं पत्र युवकचे अध्यक्ष मेहबूब शेख यांनी दिलंय. त्यामुळे युवकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. वीरेंद्र जाधव पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं आगामी काळात प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे पक्षाला निश्चित फायदा होईल असा विश्वास राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.